आपण व्यवस्थित उभा राहा. गाड्या सुटल्या. सेमी दोन सुटला. अतिशय सुंदर आणि दादाच निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल दोन चा निकाल. सेमी फायनल दोन चा निकाल. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी आहे तुदान प्रसन्न करा सोजी हनुमंत चव्हाण भुरकवडी बैजा आणि सरदार या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या दादा ड्रायव्हर लेंगरेकरांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. बाबांचे डेमगर मासूमने प्रकाश सुळे झरेकरांचा पैजा पळाला, त्या जोडीला तडसरकरांचा सरदार पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. दादा लेंगरेकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं दादाचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र, बैजा आणि सरदारची गाडी.
सेमी एक चा निकाल पेंडिंग आहे. सेमी एक चे बैलगाडी मालक बैल मोकळी करा. शेवटचा सेमी पळून आला की आपला निकाल घोषित होणार आहे. त्यामुळे सेमी एक चे बैलगाडी मालक बैल आपली मोकळी करून घ्यायची आहे. घ्या माग सेमी तीन लावून घ्या. सेमी फायनल तीन मध्ये गेला संत बाळा प्रसन्न सोन्या फॅन्स क्लब.